नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. साखरेचे दर कमी करण्याचा प्रयत्न केल्यास ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरतील, शरद पवार यांचा इशारा. रेल्वे अपघात टाळण्यासाठी 1 लाख कोटी रुपयांचा रेल्वे सुरक्षा कोष तयार करत असल्याची रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची माहिती. रस्ते बांधणी प्रकल्पांमध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब खपवून घेणार नाही, नितीन गडकरी यांची अधिकाऱ्यांना ताकीद. आणि ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणात इटलीच्या न्यायालयाच्या निरीक्षणानंतर भाजपकडून काँग्रेसवर टीकेची झोड. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. साखरेचे किरकोळ दर कमी करण्यासाठी सरकारनं पावलं उचलल्यास ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरतील असा इशारा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी दिला आहे. ते काल नवी दिल्ली इथं वृत्तसंस्थेशी बोलत होते. साखरेचे दर कमी करणं हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय ठरेल असं ते म्हणाले. सध्या साखरेचे भाव 40 रुपये किलोच्या वर पोहोचले, त्यामुळे साठेबाजीला आळा घालण्यासाठी आणि किरकोळ विक्रीचे दर नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकारनं हालचाली सुरू केल्या आहेत. साखरेच्या साठ्यांची मर्यादा निश्चित करण्याचे अधिकार राज्यांना देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्याकरता केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर पवार यांनी हा इशारा दिला आहे. रेल्वे मार्गांवरचे अपघात टाळण्याच्या उद्देशानं सुरक्षा उपाययोजनांना बळकटी देण्याकरता सरकार 1 लाख कोटी रुपयांचा सुरक्षा कोष तयार करणार आहे. याबाबतचा प्रस्ताव मंजुरीसाठी वित्त मंत्रालयाकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी काल दिली. ते काल लोकसभेत 2016-17 या वर्षासाठीच्या रेल्वे अनुदानाच्या मागण्यांवरील चर्चेदरम्यान बोलत होते. रेल्वेची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी दीर्घकालीन योजना तयार करण्यावर सरकारचं काम चालू आहे, अशी माहिती त्यांनी दिली. रेल्वेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी सरकारचे प्रयत्न चालू आहेत. अंतर्गत स्रोतांबरोबरच बाजारपेठ आणि इतर माध्यमांद्वारे महसूल उभारणीचं रेल्वेचं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. देशात बुलेट ट्रेन सुरू करण्यासाठी चालू असलेल्या प्रयत्नांवर होणाऱ्या टीकेला त्यांनी उत्तर दिलं. या प्रकल्पासाठी जपानकडून 0.1% इतक्या अत्यल्प दरानं 1 लाख कोटी रुपयांचं कर्ज मिळवण्यात सरकारला यश आलं आहे, असं त्यांनी सांगितलं. देशातल्या महामार्ग प्रकल्पांच्या उभारणीमध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब सरकार खपवून घेणार नाही, अशी सक्त ताकीद केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. नकारात्मक दृष्टिकोन बाजूला ठेवून प्रकल्प खर्च टाळण्यासाठी आणि निर्धारित मुदतीत कामं पूर्ण करण्यासाठी तातडीनं निर्णय घ्या, अशी सूचना त्यांनी केल्या.
सध्या देशात दिवसाला 20 किलोमीटर लांबीचे रस्ते तयार होत आहेत. ही गती वाढवून चालू आर्थिक वर्षात 40 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते तयार करण्याचं महत्वाकांक्षी उद्दिष्ट महामार्ग मंत्रालयानं ठेवलं आहे. या पार्श्वभूमीवर गडकरी यांनी प्रकल्पांना गतिमान करण्याकरता आवश्यक असलेला दृष्टिकोन या बैठकीत मांडला, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं प्रसिद्धीला दिलेल्या पत्रकात दिली आहे. अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणात इटलीच्या न्यायालयानं नोंदवलेल्या निरीक्षणानंतर भाजपनं काँग्रेसवर टीकेची झोड उठवली आहे. या हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणात भ्रष्टाचार झाल्याचं दिसत आहे, असं मत इटलीच्या न्यायालयानं व्यक्त केलं. भारतीय अधिकाऱ्यांना या प्रकरणात पैसे देण्यात आले असं सांगत ऑगस्टा वेस्टलँडच्या चॉपर विभागाचे प्रमुख आणि फिन मेकॅनिकाचे माजी प्रमुख यांना या न्यायालयानं भ्रष्टाचार आणि हवाला प्रकरणात दोषी ठरवलंय. त्या पार्श्वभूमीवर भाजपनं काँग्रेस आणि माजी संरक्षण मंत्री ए.के. अँटनी यांच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. लाच देणाऱ्यांना दोषी ठरवण्यात आल्यानंतर लाच घेणाऱ्यांचं काय, अशी विचारणा भाजपनं केली आहे. या प्रकरणात एखादा काँग्रेस नेता गुंतला होता की नव्हता याचं स्पष्टीकरण अँटनी यांनी द्यावं, अशी मागणी भाजपचे ज्येष्ठ नेते रविशंकर प्रसाद यांनी केली आहे. उत्तराखंडातल्या राष्ट्रपती राजवट प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आज महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. राष्ट्रपती राजवट चुकीची ठरवणाऱ्या उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात केंद्र सरकारनं दाखल केलेल्या याचिकेवर ही सुनावणी होईल. उत्तराखंडामधील राष्ट्रपती राजवट हटवण्याबाबत उत्तराखंड उच्च न्यायालयानं दिलेला आदेश सर्वोच्च न्यायालयानं 27 एप्रिलपर्यंत स्थगित केला होता. गेल्या गुरुवारी उच्च न्यायालयानं उत्तराखंडमधील राष्ट्रपती राजवट हटवण्याचा निर्णय घेत 29 एप्रिलपर्यंत विधानसभेत बहुमत सिद्ध करण्याचे आदेश दिले आहेत. नागपूर शहरातल्या नागपूर महापालिका, शासन, रेल्वे आणि नासुप्रच्या मालकीच्या जागांवर असलेल्या झोपडपट्ट्यांमधल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकातल्या नागरिकांना 500 चौरस फुटांपर्यंत जागा मोफत देण्याबाबत काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. नागपुरातल्या रामगिरी इथं झालेल्या बैठकीत मोफत जागा देण्यासोबतच त्यानंतरच्या जागेसाठी त्या त्या भागातील रेडी रेकनरनुसार दर लावून भूखंड देण्याबाबतही सविस्तर चर्चा करण्यात आली. शहरातल्या झुडपी जंगल म्हणून नोंद असलेल्या जागांवरील झोपडपट्टीच्या जागांचा विभागनिहाय एकच प्रस्ताव तयार करून वन विभागाला पाठवावा आणि त्या जमिनी झुडपी जंगलातून सोडवण्यात याव्यात अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना केली. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत नागपूर शहरातल्या झोपडपट्ट्यांमध्ये चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करावा या संदर्भात सविस्तर आराखडा तयार करून तो सादर करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले.
राज्यातल्या तलाठी, पटवारी आणि मंडळ अधिकारी संघटनेनं कालपासून बेमुदत संप पुकारला असून 12,637 तलाठी आणि 2,110 मंडळ अधिकारी या संपात सहभागी झालेत. या संपाला अनेक ठिकाणी उत्तम प्रतिसाद मिळाल्याचं आमच्या विविध जिल्हा प्रतिनिधींनी कळवलं आहे. या संपामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मात्र हाल होत असून त्यांना दाखले, सातबारा मिळणं अशक्य झालंय. तलाठी सजा आणि मंडळाची पुनर्रचना करणं, बेकायदा गौण खनिज वसुलीतून तलाठ्यांना वगळणं, सातबारा संगणकीकरण आणि ई फेरफारात येणाऱ्या अडचणी दूर करणं या मागण्यांसाठी संघटनेनं बेमुदत संप पुकारला आहे. तलाठी संवर्गातील अव्वल कारकून तसंच नायब तहसीलदारही या संपात सहभागी झाल्यानं तलाठी कार्यालयांसोबत तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयातल्या कामावरही परिणाम होतो आहे. समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा प्रकाशपुंज म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मात्र या देशात आर्थिक समता निर्माण व्हावी हे डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्यात आपण अपयशी ठरलो आहोत, अशी खंत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी व्यक्त केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रात काल भारतीय नागरिकांचे हक्क, कर्तव्य आणि जबाबदारी या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यात ते बोलत होते. सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते दूरदर्शनमधल्या एका सभागृहाचं डॉक्टर BR Ambedkar सभागृह असं नामकरण करण्यात आलं. चित्रकार प्रदीप सावंत यांनी साकारलेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या तैलचित्राचंही डॉक्टर बडोले यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. मानवता धर्माची शिकवण देणाऱ्या बाबासाहेबांसाठी देश संपूर्णपणे जातीमुक्त करणं हीच खरी श्रद्धांजली ठरेल, असं मत मुंबईतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे प्राचार्य जयमंगल धनराज यांनी व्यक्त केलं. तसंच यावेळी उपस्थित राज्याच्या SC/ST आयोगाचे अध्यक्ष CS Thul यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. बाबासाहेबांच्या विचारांच्या आधारावर आपल्या जीवनात बदल करणं ही प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे, असं मत दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांनी व्यक्त केलं. सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पंतोड यांच्यासह अनेक मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात पाणी टंचाई असताना जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातल्या देहेंच्या जंगल परिसरातल्या गावांना आणि वाड्यांना 24 तास मुबलक पाण्याचा नैसर्गिक पुरवठा होतो आहे, तो इथल्या जंगल देवराहाटीमुळे. या संदर्भातला हा वृत्तांत.
राज्यात पाणी टंचाई असताना रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा तालुक्यातल्या चिरगाव, चिखलब, देहेन आणि वांगणी या गावांना आणि त्यातल्या वाड्यांना गेल्या कित्येक वर्षांपासून 12ही महिने पाण्याचा पुरवठा होतोय. कारण आहे म्हसळा तालुक्यातलं देहेन जंगल. हे जंगल इथले पक्षी, वन्यजीव आणि मानवाला चांगलेच उपयुक्त ठरतंय. गेल्या 6 ते 7 वर्षांपासून इथल्या ग्रामस्थांनी शिवकालीन पाणी साठवण योजनेतून हेच पाणी पाईपलाईन टाकून घरापर्यंत आणलं.
आमच्या गावामध्ये 5-6 वर्ष आधी आम्ही जंगलातून पाणी आणायला जायचो. आता आमच्या गावी पायपाद्वारे पाणी आले आहे. आमच्या दारामध्ये पाणी आहे, भरपूर पाणी, 24 तास आम्ही पाणी पितो.
बाराही महिने वाहतं पाणी असल्यानं इथल्या पाईपांना नळ मात्र बसवलेला नाही. चिरगाव बागेची वाडी या गावातही साठवण टाकीत पाणी साठल्यानंतर हे पाणी एका बागेत फिरवलं जातं. इतकं मुबलक पाणी 3 गाव आणि 6 वाड्यांना मिळतंच, तेही विजेचा कोणताही खर्च नसताना. इथल्या महिलाही पाण्याचं सर्व श्रेय जंगलालाच देतात.
प्रत्येक गावामध्ये आता पाण्याची टंचाई चालू आहे, तरी सुद्धा आमच्या गावामध्ये कधीही आम्हाला पाण्याची टंचाई झाली नाही अजूनपर्यंत. का आमची देवराट आहे, देवराटीमध्ये आम्ही झाडं तोडत नाही. आम्ही कधी पण कुऱ्हाड की कोयती कोणत्या पण झाडाला लावत नाही. त्याच्यामुळं आमच्या गावाला पाणी पुरवठा भरपूर आहे.
याच परिसरात असलेल्या कृषी विभागाच्या फळ लागवडीच्या नर्सरीला लागणारं पाणी देखील असंच विना वीज याच जंगलातून वापरायला मिळतंय.
आज आमच्या नर्सरीमध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासून ह्या देह्यांच्या वरच्या भागामध्ये नदी वाहते आहे. त्या नदीचं छोटासा बांध घालून आम्ही छोटीशी पाईप टाकून ते पाणी इथं आणलेलं आहे. याचं कारण असं आहे की अनेक वर्षापासून जंगलतोड या भागात केली जात नाही, कुऱ्हाडबंदी आहे आणि विशेष करून या ठिकाणी गुरांचं चराईबंदी म्हणा, पाणी अडवा पाणी जिरवा अशा काही अनेक योजनांचा लाभ कृषी विभागामार्फत या ठिकाणी या परिसरामध्ये केलेला आहे.
देहेंसारख्या जैवविविधतेने नटलेल्या जंगलाचा मोठा परिसर असाच टिकवला पाहिजे, जेणेकरून या गावांना पाणी टंचाईला तोंड द्यावंच लागणार नाही.
चित्रपटांमधल्या आक्षेपार्ह दृश्यांवर सरसकट कात्री चालवण्यापेक्षा सेन्सॉर बोर्ड अर्थात चित्रपट प्रमाणीकरण मंडळानं नव्या श्रेणीमध्ये त्यांचं वर्गीकरण करावं अशी शिफारस माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं स्थापन केलेल्या श्याम बेनेगल समितीनं केली आहे. सेन्सॉर बोर्डाच्या कार्यपद्धतीचा आढावा घेण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली होती. या समितीनं आपला अहवाल काल सादर केला. या अहवालात विविध शिफारशी करण्यात आल्यात. UA प्रमाणपत्राच्या 12 वर्षावरील आणि 15 वर्षावरील अशा दोन श्रेणी असाव्यात, तसंच प्रौढांच्या चित्रपटांमध्ये सामान्य आणि विशेष इशाऱ्यासहित अशा दोन श्रेणी असाव्यात असं बेनेगल समितीनं सुचवलं आहे. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत निर्माता मेघराज राजेभोसले यांच्या समर्थ पॅनलनं 14पैकी 12 जागा जिंकत क्रियाशील पॅनलचा अक्षरशः धुव्वा उडवला. अभिनेते विजय पाटकर यांच्या क्रियाशील पॅनलला केवळ एक जागा जिंकता आली. या निवडणुकीत अभिनेता विभागासाठी आज सकाळी फेरमोजणी होणार आहे. विजयी उमेदवारांमध्ये निर्माता विभागात मेघराज राजेभोसले, वितरणमध्ये मधुकर देशपांडे, दिग्दर्शन विभागात सतीश रणदिवे, अभिनेत्री विभागात वर्षा उसगावकर, लेखक विभागात पितांबर काळे विजयी झाले. या निवडणुकीत एकूण 14 जागांसाठी 9 पॅनलच्या माध्यमातून 120 उमेदवार रिंगणात होते.
विशाखापट्टणम इथल्या दुव्वाडा भागातल्या विशेष आर्थिक क्षेत्रामध्ये असलेल्या एका कंपनीत काल रात्री मोठी आग लागली. बायोडिझेलचं उत्पादन करणाऱ्या कंपनीत लागलेल्या आगीमध्ये कंपनीतल्या 15 पैकी 11 टाक्या जळाल्यात. आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. या आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलं नसल्याचं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. हवामान वृत्त. येत्या 24 तासात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. साखरेचे दर कमी करण्याचा प्रयत्न केल्यास ऊस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरतील, शरद पवार यांचा इशारा. रेल्वे अपघात टाळण्यासाठी 1 लाख कोटी रुपयांचा रेल्वे सुरक्षा कोष तयार करत असल्याची रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची माहिती. रस्ते बांधणी प्रकल्पांमध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब खपवून घेणार नाही, नितीन गडकरी यांची अधिकाऱ्यांना ताकीद. आणि ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणात इटलीच्या न्यायालयाच्या निरीक्षणानंतर भाजपाकडून काँग्रेसवर टीकेची झोड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.